आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
परभणी शहरातील असलेल्या गंगाखेड नाका येथे आज सज्जूलाला मित्रमंडळाच्या वतीने रोजा इफ्तार पार्टीचे आयोजन मोठ्या प्रमाणात करण्यात आले होते. या कार्यक्रमास परभणीचे खासदार संजय उर्फ बंडू जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. सज्जूलाला मित्रमंडळाचे सर्वेसर्वा तथा माजी उपमहापौर माजूलाला, माजी नगरसेवक हाफिज चाऊस, माजी नगरसेवक शेख खाजाभाई, माजी नगरसेवक मेहराज कुरेशी, माजी नगरसेवक नागेश सोनपसारे, रमेश भाऊ दळवी, संजय सारणीकर, माजी नगरसेवक शेख खाजाभाई यांच्यासह मोठ्या प्रमाणात प्रमुख पाहुण्यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला आयोजक शेख शिराज यांच्या उपस्थितीत सर्वांचे मानाची टोपी आणि रुमाल गळ्यात घालून त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी खासदार बंडू जाधव यांनी शुभेच्छा देताना म्हणाले की सज्जूलाला मित्रमंडळ सर्व जाती धर्मातील लोकांना घेऊन सोबत काम करतं. स्वर्गीय सज्जूलाला यांचे काम समाज बांधवांसाठी मोठ्या प्रमाणात होते. त्यांनी हजारो लोकांना न्याय देण्याचे काम केले. त्यांचीच विचारसरणी पुढे चालवत सर्वसामान्य गोरगरिबांना मदत करण्याचे काम मित्रमंडळाच्या माध्यमातून करत आहेत आणि मुस्लिम समाजाला न्याय देण्याचे काम करत आहेत. यावेळी खासदार बंडू जाधव यांनी सज्जूलाला मित्रमंडळाचे कौतुक केले आणि उपस्थित सर्वांना ईदच्या निमित्ताने शुभेच्छाही दिल्या. या कार्यक्रमाला मुस्लिम बांधवासोबत इतरही समाजातील बांधवांनी विशेष करून उपस्थिती.
आज रमज़ान का 27वां रोज़ा है. सज्जूलाला मित्र मंडल की ओर से हमारे माजी और भावी खासदार साहब आए हुए हैं. मैं उनका शुक्रगुजार हूँ. हमारे मित्र मंडल को और मुस्लिम समाज को टाइम दिए और ईद की मैं और पाड़वी की सबको बहुत बहुत मुबारकबाद देता हूँ.
सज्जूलाला मित्रमंडळाच्या वतीनं आज आयोजित केलेल्या या इफ्तार पार्टीच्या अनुषंगानं सगळ्या समाजाच्या लोकांना सोबत घेऊन चालण्याची पार्श्वभूमी ही सज्जूलाला असतानापासूनची आहे आणि तिचा वारसा माजूलाला पुढे घेऊन जात आहे. एक चांगल्या व्यक्तिमत्वाचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्यांचे लहाने भाऊ एक चांगल्या प्रकारचं समाजामध्ये काम करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यानिमित्तानं आज 27वा रोजा आहे. 2-3 दिवसानंतर ईद होणार आहे. मी ईदच्या शुभेच्छा देतो. उद्या 9 तारखेला गुढीपाडवा आहे, गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो. 14 एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे आणि 11 तारखेला महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आहे. त्यामुळे हे सगळा एक वेगळा परिक्रम चालू एक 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 दिवसानंतर. म्हणजे 10ला ईद झाली तर 11ला महात्मा फुलेंची जयंती, 9ला गुढीपाडवा, 9, 10, 11 आणि 14ला बाबासाहेबांची. म्हणजे ह्या महिन्यामध्ये खूप काही महापुरुषांच्या जयंत्या, ईदसारखा सण आला आहे, पाडव्यासारखा सण आला आहे. हे आपल्या सगळ्या समाजाला एक प्रेरणा देणारा हा महिना आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणून आज ईदच्या समितीने सगळ्यांना सगळ्या शुभेच्छा, मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देतो.
दलित बांधवांना बाबासाहेबांच्या जयंती शुभेच्छा देतो, हिंदू बांधवांना नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो आणि महात्मा फुलेच्या जयंतीच्या निमित्ताने देखील सगळ्या समाज बांधवांना शुभेच्छा देतो. असे उपक्रम सातत्यानं या परभणीमध्ये होत राहतात. त्याच्यामुळेच परभणीची राष्ट्रीय एकात्मता ही कायम टिकून आहे. सगळ्या समाजातले लोक एकत्र काम करतात, गुणागोविंदांना नांदतात. म्हणूनच ही आमची परभणी जगा जर्मनी भारतात परभणी आहे.
सर्व मराठा बहुजन संघटनांची लोकसभेचे उमेदवार सुभाषदादा जावळे यांच्या समर्थनार्थ पत्रकार परिषद संपन्न झाली. मराठवाडा समन्वय समितीचे अध्यक्ष सुभाषदादा जावळे, संभाजी सेना प्रदेशाध्यक्ष रामेश्वर काका शिंदे, मराठा सेवा मंडळ प्रदेशाध्यक्ष नितीन देशमुख, संभाजी सेना जिल्हाध्यक्ष विठ्ठल तळेकर, संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष बालाजी मोहिते, महानगराध्यक्ष गजानन जोगदंड, छावा दल संघटना रामदास अवचार, मराठा सेवा मंडळ जिल्हाध्यक्ष गोविंद इक्कर, मराठा महासंघाचे बाबासाहेब बचाटे, छावा मराठा संघटना माधवा आवरगंड, शिवमुद्रा संघटना सूर्यकांत मोगल, मराठा परिवार संघटना अमोल अवकाळे, क्रांती सेनेचे संघटनेचे अध्यक्ष रघुनाथ भोसले, पवन कुरील, राजू शिंदे, निलेश भुसारे आदीची या पत्रकार परिषदेला उपस्थित होती. यावेळी सुभाषदादा जावळे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
जरांगे पाटलांचा फोटो आणि नाव आम्ही वापरणार नाहीत, कारण राजकारणामध्ये त्यांनी कधी बी राजकारणाला माझा विरोध आहे हे वारंवार सांगितलेलं आहे. राजकारणाचं समर्थन कधी बी केलेलं नाही. उडदा माझी काळे गोरे, ह्याला निवडावं का त्याला निवडावं असं त्यांनी सांगितलेलं नाही, पण आता पाडा म्हणून सांगितलेलं आहे. नाही, सगळ्यात महत्त्वाची हातकंगन को आरशी क्या और पढे लिखे को फारशी क्या, सगळ्या संघटना आमच्यासोबत आहेत. हे चित्र तुम्ही आहेत आज पत्रकार परिषदेमध्ये होत्यात, जे जमीनच्या लेवलवर मराठा समाजाचं काम करणाऱ्या सर्व संघटना आमच्या सोबत आहेत, त्याच्यामुळे त्याला उत्तर देत बसण्याची गरज नाही आहे.
आपल्याला प्रतिसाद कसा मिळतोय?
आता आम्ही तीनच खेड्यामध्ये रात्री जाऊन आलोत फॉर्म भरल्यानंतर, आणि त्या खेड्यातलं चित्र गेलं तर तुम्हाला हे चित्र दिसेल की तिथं बाकीच्या उमेदवाराला लोक प्रवेश बंदी करतील, लोकाला येऊ देणार नाहीत, कारण समस्या एवढ्या आहेत. नुसता मराठा आरक्षणाचाच प्रश्न नाही, तर बाकीच्या देखील एवढ्या अडचणी आहेत आणि त्या अडचणी ह्यांनी कधीबी सोडवण्याचा प्रयत्न केलेला नाही आहे. कधी कोण्या सर्वसामान्य माणसाची भेट घेतलेली नाही, त्याच्या अडचणी जाणून घेतलेल्या नाहीत, म्हणून तो रोष आता उफाळून यायला लागलेला आहे. मराठा आरक्षणाच्या माध्यमातून समोर येत असताना विकासाभिमुख नेतृत्व म्हणून लोक आपल्याकडे बघायला लागलेली आहेत की हे असा माणूस आल्याला, बोलका माणूस असेल, समस्या जाणणारा माणूस असेल, समस्या सोडून घेणारा माणूस असेल आणि तो सर्व समाजासाठी काम करत आलेला आहे. एका समाजाचं काम करत असताना दुसऱ्याचा दुस्वास करणं हे आम्हाला कधी त्यांनी बघितलेलं बी नाही आणि आम्हाला ते शिकवलेलं बी नाही आहे. समाज म्हणल्याबरोबर त्याच्याबरोबर अगोदर आमच्या समाजाचं तुम्ही काम करू शकत नाही तर इतर समाजाचे काय प्रश्न सोडवता, म्हणून आम्ही अगोदर समाजाच्या समस्या पुढे घेऊन गेलोत आणि बाकीच्या समाजाला सोबत घेऊन जात असताना ग्रामीण भागामध्ये 12 बलुतेदार आणि 18 पगड जातीची मंडळी आमच्या स्वागतासाठी तिथं उपस्थित होती आणि त्यांनी आम्हाला तुमच्यासोबत राहण्याचं अभिवचन दिलेलं आहे.
आज 7 एप्रिल रोजी परभणी शहरात असलेल्या शहनशाह फंक्शन हॉल प्रभाग क्रमांक 2मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे परभणी शहर जिल्हाध्यक्ष जाकीर अहमद खान तसेच युवा नेते अली खान यांच्या वतीने रोजा इफ्तियार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. या रोजा इफ्तार पार्टीला प्रमुख पाहुणे म्हणून खासदार फौजिया खान, खासदार संजय जाधव, आमदार डॉक्टर राहुल पाटील, तहसीन अहमद खान, माजी महापौर प्रताप देशमुख, माजी नगरसेवक विकास लंगोटे, माजी नगरसेवक पाशा कुरेशी तसेच विविध पक्षाचे पदाधिकारी, सामाजिक आणि राजकीय पक्षाचे लोकप्रतिनिधी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी उपस्थित प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला आणि त्यानंतर रोजा इफ्तार करण्यात आली. खान फॅमिलीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाज बांधवांसह इतरही जाती धर्माच्या लोकांनी हजेरी लावली होती. जाकीर लाला अली खान यांच्या वतीने सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करून त्यानिमित्ताने ईदच्या सर्वांना शुभेच्छाही देण्यात आल्या.
वाली है अहले वतन को रमज़ान की ईद की बहुत बहुत मुबारकबाद.
आज हमारे राष्ट्रवादी कांग्रेस शरद पवार के शहर अध्यक्ष हमारे जाकिर लाला, इनके घर पे आज इफ्तार का प्रोग्राम हुआ. बहुत बढ़िया, बहुत ज़बरदस्त प्रोग्राम आज इफ्तार का रहा. बहुत सारे लोग आए, सभी लोग शिवसेना के, कांग्रेस के, राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के सभी लोगों ने इफ्तार का मज़ा लिया, बहुत अच्छा खाना खाया. और मैं सबको आज इस माध्यम से रमज़ान की भी मुबारकबाद देना चाहती हूँ, आने वाली ईद की भी मुबारकबाद देना चाहती हूँ और अंबेडकर जयंती भी आ रही है, उसके भी लिए शुभेच्छा परभणीकर को सबको, आप सबको बहुत बहुत मुबारक हो.
आपल्या मुलांना संस्कार संपन्न घडवणे काळाची गरज. भागवताचार्य हबप श्री जगदीश महाराज सोनवणे, अध्यक्ष श्री रत्नेश्वर वारकरी शिक्षण संस्था टोपवाडी, तालुका परळी वैजनाथ यांचे दिनांक 7/4/2024 रोजी डिगोळे देवीचे, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी येथे सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहात सुश्राव्य कीर्तन संपन्न झाले. या प्रसंगी सोनवणे महाराज यांनी आपल्या रसाळवाणीतून संत तुकाराम महाराजांच्या गाथ्यातील हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा या मागणीपर अभंगावर निरूपण करत असताना दानाचे महत्त्व विशद केले. तसेच जीवनात दुःख यावं वाटत नसेल तर देवाला विसरू नका, म्हणजे दुःख होणार नाही. तसेच मुलांना सुसंस्कारित बनवण्यासाठी वारकरी संप्रदायाची शिकवण त्यांनी देणे काळाची गरज आहे. आपले मुलं जर संस्कार संपन्न झाले तर जीवनाचे कल्याण आहे. निर्व्यसनी मुलं घडवणे तरच आई वडिलांचे जीवन सुखी समाधानी आहे, नाहीतर व्यसनामुळे जीवनात दुःखच वाट्याला येते. यासाठी मुलं चांगले संस्कारक्षम घडवण्याचा प्रयत्न करा. आजच्या कीर्तनात मृदंग वाजवण्यासाठी श्री रत्नेश्वर वारकरी शिक्षण संस्था टोपवाडी येथील विद्यार्थी फक्त 5 वर्षाचा चिरंजीव ज्ञानेश सोनवणे हा टोपवाडी येथील मुलगा, जिल्हा सुदर्शन शिंगाडे डिगोळ येथील नागनाथ शिंगाडे यांचा फक्त 10 वर्षाचा मुलगा 2 महिन्यात अतिशय सुंदर मृदंग वाजवत आहे. हे सोनवणे महाराज यांच्या वारकरी शिक्षण संस्थेचे वैशिष्ट्य आहे. या मुलांचे वादन पाहून गावकरी मंडळींनी मुलांचा व पालकांचा सत्कार करून कौतुक केले. तसेच या संस्थेत भागवताचार्य हबप श्री जगदीश महाराज सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली एका वर्षात विद्यार्थ्यांची भारदस्त मृदंग गायन व कीर्तन प्रवचन तयारी करून घेतली जाते. एका वर्षात विद्यार्थ्यांकडून कीर्तनात मृदंग वाजवून घेणारी टोकवाडी, तालुका परळी येथील एकमेव वारकरी शिक्षण संस्था म्हणून नावारूपाला आली आहे आणि संस्थेत मे महिन्यात नवीन प्रवेश सुरू होत आहेत. कीर्तनासाठी उपस्थित गायनाचार्य हबप श्री सिद्धेश्वर महाराज आंधळे, माऊली महाराज डाबीकर, वैजनाथ तात्या मुंडे, सूर्यकांत भाऊ मुंडे, नाथरा मृदंग साथ श्री रत्नेश्वर वारकरी शिक्षण संस्था टोकवाडी येथील विद्यार्थी विशाल पड, महादेव जाधव व सुदर्शन शिंगाडे, ज्ञानेश्वर सोनवणे अशा पद्धतीने सर्व गावकरी मंडळी यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला आहे.